नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी राहुल खंदारे, RAHUL TECH MITRA YouTube चॅनलवर तुमचे स्वागत करतो. तर आज तर आज आपण बघणार आहोत, ज्या महिलांचे वडील किंवा पती वारले आहेत त्यांनी ई के वाय सी कशी करायची ते. तर ज्या महिलांचे ज्या महिलांना वडील किंवा पती नाही आहे त्यांना त्यांच्या आईचं किंवा त्यांच्या मुलाचं किंवा मुलगीचं आधार कार्ड टाकून ई के वाय सी करायची आहे. कुटुंबातील एका नातेवाईकाचे आधार कार्ड घेऊन तुम्ही ई के वाय सी करू शकता. ज्या महिलांना वडील वडील नाहीत, पती नाही, लाडक्या बहिणी अशा अडचणी आहेत, त्यांना एकच सांगू इच्छितो की तुमच्या कुटुंबातील एका व्यक्तीचे आधार कार्ड घेऊन ई के वाय सी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.